नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या पानांची भाजी. म्हणजे काय, तर ज्यांना खायला आवडत नाही त्यांनासुद्धा ही भाजी खायला आवडेल अशी ही चविष्ट भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. जर ही भाजी करायची असेल, तुमच्या दारात जर झाड असेल तर त्याची तुम्ही कवळी कवळीच पानं घ्यायची. म्हणजे काय, जो शेंड्याकडचा भाग असतो ना तोच घ्यायचा आहे, म्हणजे ती भाजी खायला चविष्ट लागते. निबार पानं घ्यायची नाहीत किंवा मार्केटमधून आणली तर ती कवळीच पानं भेटतात आपल्याला. कवळी कवळी भाजी बघून घ्यायची अशी छान. तर इथे पाहू शकता मी भाजी आणलेली आहे, मार्केटमधूनच विकत घेऊन आणलेली आहे. तर आपल्याला याला सुरुवातीला नीट करायचं असतं. तर मेथीच्या भाजीप्रमाणे किंवा इतर भाज्याप्रमाणे याची देठं घेतली जात नाही, तर आपल्याला याच्या फक्त पाण्याचा उपयोग करायचा असतो. अशा बारीक बारीक काड्यासुद्धा आपल्याला काढून टाकायच्या, कारण ते भाजी करताना अजिबात शिजत नाही. आणि इथे पाहू शकता तुम्ही असं धरून याला ओरबडायचं आहे, म्हणजे पानं पानं अशी सेपरेट होतात आणि काड्या अजिबात घ्यायच्या नाहीत. आणि असं धरून झटकीपट आपली ही भाजी निवडून तयार होते. तर सगळी भाजी मी याचप्रमाणे निवडून घेतलेली आहे. आणि भाजी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य मिरची, कांदा, लसूण, शेंगदाणे, टोमॅटो इतकं असं लागणार आहे. कांदा मी चिरून घेतलेला आहे. भाजी तर पाण्यामध्ये धुवून स्वच्छ पाण्यामध्ये वापस ठेवलेली आहे, इथे पाहू शकता. तर या भाजीमध्ये आपण पूर्ण लसणाचा एक गड्डा वापरला, त्यातला अर्धा लसूण आहे तो आपल्याला त्याचा लसूण मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आणि अर्धा लसणाचा असा ठेचून ठेवायचा आहे. कांदा टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचा आहे, एक मोठा टोमॅटो आणि एक मोठा कांदा असं चिरून घेतला आहे. कढईमध्ये आपल्या आवडीपुरतं किंवा गरजेपुरतं तेल घालायचं आहे. तर किटलीतल्या साधारण दोन पळ्या इतकं मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरं घालायचं. जिरं छान फुलून द्यायचं. जिरं फुलत आलं की यामध्ये चण्याची डाळ घालायची. चण्याची डाळ जरूर घाला, मस्त खमंग भाजी लागते. चण्याची डाळ घालून झाल्यानंतर यामध्ये लस ठेचलेला लसूण घालायचा आहे आपल्याला आणि सगळं छान परतून घ्यायचं. लसूण थोडासा असा तांबूस होईपर्यंत. आपली फोडणी चांगली परतून झालेली आहे. आता यावर आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा घालून झाल्यानंतर आपल्याला कांदासुद्धा दोन तीन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. तो जवळजवळ छान असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे. आपला कांदासुद्धा चांगल्या तांबूस रंगावर भाजून झालेला आहे. आता यामध्ये लसूण मिरचीचा ठेचा घालायचा. ठेचा घालूनसुद्धा आपल्याला एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. ठेच्याचा कच्चेपणा दूर व्हायला पाहिजे आणि मस्त असा सुगंध यायला पाहिजे. ठेचासुद्धा आपला चांगला एक मिनिटभर परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा या फोडणीमध्ये एक मिनिटभर आपण परतून घेऊया. टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये चांगला परतून झाल्यावर आपल्याला शेवग्याच्या पानांची धुतलेली अशी भाजी घालायची आहे.
आपल्या नेहमीच्या ज्या भाज्या असतात चवळी, मेथी, पालक वगैरे, यांना जसं आपलं स्वतःचं अंगचं पाणी सुटतं तसं या भाजीला स्वतःचं पाणी जास्त सुटत नाही. यामुळे मी काय केलेलं आहे, भाजी धुवून घेतली ना त्यातलं थोडं पाणी यामध्ये गेलेलं आहे. आता ही भाजी थोडीशी खाली बसली की खालीवर केलेली आहे आणि यात थोडंसं पाणीसुद्धा आहे, यामुळे ही भाजी शिजायला मदत होते. कारण याला स्वतःचं पाणी सुटत नसल्या कारणानं ही भाजी शिजायला वेळ घेते. त्यामुळे थोडंसं पाणी आपण जेव्हा भाजी धुतो या भाजीमध्ये राहून द्यायचं. थोडीशी आता खालीवर करून घेतलेली आहे भाजी. आता याला झाकून ठेवून आपल्याला कमी गॅसवर एक चार पाच मिनटं शिजून द्यायचं आहे. आणि चार पाच मिनटानंतर आपण बघूया. तर आपली भाजी शिजण्यासाठी अजून थोडा एक दोन मिनटं वेळ लागणार आहे. ही भाजी शिजण्यासाठी थोडासा वेळ घेते नेहमीच्या भाज्यांपेक्षा. यामध्ये आणखीन थोडंसं पाणी आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, ते पाणी थोडंसं आटवायचं आहे. तर आता शेवटी शेवटी आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. तर असं हे भाजी अर्धी शिजून झाल्यानंतर मीठ घातलं तर मिठाचा आपल्याला अंदाज येतो. आणि यानंतर मी खमंग भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घातला ना अतिशय चविष्ट ही भाजी लागते. आता शेंगदाण्याचा कूट घालून झाल्यानंतर, मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊन दोन तीन मिनटं मी भाजी आणखीन शिजवून घेतलेली आहे. आणि इथे पाहू शकता मस्त कोरडी फडफडीत अशी ही आपली भाजी झालेली आहे. मस्त छान शिजलेली सुद्धा आहे आणि आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. दुपारचं, रात्रीच्या जेवणासाठी किंवा डब्यासाठी ही भाजी बनवू शकता. टेस्टी लागते. अशा प्रकारे नक्की बनवून बघा, कारण या भाजीला नेहमीच्या भाज्यांपेक्षा थोडीशी वेगळी चव असते. आपण जे साहित्य या भाजीसाठी वापरलेलं आहे ते साहित्य वापरून ही भाजी केली ना तर नाक मुरडणारे सुद्धा आवडीनं खातील आणि ज्यांना आवडत नाही ते सुद्धा याबरोबर एक दोन भाकरी नक्की जास्त खातील. तर नक्की ट्राय करून बघा आणि recipe जर आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.